तर इथं बघू शकताय हे एवढे मसाले घेतलेत आणि एवढे मसाले घेतलेले बघून तुम्हाला वाटत असेल की वेगळं काय करतायत आज. तर आज अगदी पारंपरिक वस पदार्थ बघणार आहे आपण, तर त्यासाठी आहे ना सुरुवात करूया. तर इथं पहिल्यांदा कढई ठेवली आहे गरम करायला आणि त्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा हे खडे मसाले घालून घ्यायचे. तर खड्या मसाल्यांमध्ये एक वेलची, दालचिनी, दालचिनीचा तुकडा, दोन तीन लवंगा आणि दोन तीन काळी मिरी घेतलेली आहेत. आता मला एक जणांनी कमेंट केली होती की जास्त मसाले नका घालत जाऊ, थोडक्यातच रेसिपी दाखवत जावा. तर कसं होतं ना, आपण मसाले जर नाही ना घातले तर जो आपण पदार्थ करतो ना त्यांना जास्त चव येत नाही आणि जे पारंपरिक पदार्थ असतात ना त्यांना मसाले हे लागतात. तर आता यामध्ये ना मी एक चमचा बडीशेप घातली, एक चमचा धणे घातलेत, अख्खे धणे घातलेले आहेत आणि यामध्येच ना आपल्याला एक चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचेत, एक चमचा खसखस घातलीये. आता हे ना मसाले आपल्याला हलकेसे ड्राय रोस्ट करून घ्यायचे. तुम्हाला हे मसाले बघून प्रश्न पडला असेल की काय बनवताय, तर बघा गावाकडे की नाही पहिल्या पहिल्याच्या काळी आता सगळेच जेमतेम नॉनव्हेजच करतात जावाई आल्यानंतर. तर माझी आजी जी होती ना तर ती काय करायची, जावाई यायचं म्हटलं ना की त्यांच्यासाठी मासवडी करायची आणि मासवडी आहे ना तिच्या हातची जर खाल्ली ना तर खरंच नॉनव्हेज सुद्धा विसरून जायचो, नॉनव्हेजची चव सुद्धा विसरून जायचो. इतकी व्यवस्थित आणि एकदम सुटसुटीत पद्धत सुद्धा तिची असायची आणि चवीला सुद्धा अगदी भन्नाट असायची. तर तीच मासवडी मी आज तुमच्या सोबत शेअर करणार आहे. तर बघूया अगदी तिच्यासारखी मला जमते की नाही आणि कुठले मसाले घालायची, किती प्रमाण प्रमाणात घालायची हे सुद्धा मी तुम्हाला इथं डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि जरी तुम्हाला मसाले नाही कळलं तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्याचं टेन्शन घेऊ नका. आता हे मसालेत ना आपल्याला अगदी हलकेसे भाजून घ्यायचे, थोडासा त्यातला आहे ना वास सुगंध हा सुटला पाहिजे. आता यामध्येच ना आपल्याला बघा हे अख्खे शेंगदाणे घेतलेत आणि अख्खे शेंगदाणे सुद्धा यासोबतच भाजून घ्यायचे. शेंगदाणे ना हलकेसे भाजले गेले पाहिजेत, अगदीच डाग पडेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे नाहीयेत. जर मी काय केलंय ना सगळे खडे मसाले यातमध्येच भाजून घेतलेत आणि त्यासोबतच मी अख्खे शेंगदाणे घातलेत. तर माझ्याकडून काय झालं होतं ना, तुम्हाला जिरं दाखवायचं राहून गेलं होतं, तर मी आहे ना त्याची लिंक आहे ना त्यासाठी तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. कसं होतं ना, बोलता बोलता एखादा मसाला आपल्याकडून टाकायचा राहून जातो किंवा टाकल्यानंतर कळतो की आपण हा मसाला टाकलाय आणि बोलताना आपण बोललोच नाही, असं होतं कधी कधी. तर आपल्याला हा मसाला सुद्धा आणि शेंगदाणे सुद्धा छान असे भाजून घ्यायचेत आणि खडा मसाला व्यवस्थित असा भाजलाय. आता आपण काढून घेऊया.
आता यामध्ये ना आपल्याला अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचंय आणि यामध्ये घालायचंय आपल्याला कांदा. तर हा एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय मी. ते बघा कांदा आहे ना चांगला असा तांबूस करून घ्यायचाय, कलर पूर्ण असा त्याचा चेंज झाला पाहिजे. आता हा साईडला करायचा आणि यामध्येच आपल्याला सुकं खोबरं घालून घ्यायचंय. तर हे सुकं खोबरं जर म्हणाल ना तर दोन चमचे सुकं खोबरं घेतले आणि हे सुद्धा चांगलं आपल्याला तांबूस करून घ्यायचंय यामध्ये. ते बघा दोन्ही सुद्धा खोबरं आणि कांदा चांगला असा खमंग भाजून घेतलाय. आता आपण हा काढून घेऊया. आता इथं खलबत्त्यामध्ये ना खडे मसाले आणि शेंगदाणे आपल्याला ओबडधोबड कुटून घ्यायचेत. तर तुम्ही आहे ना मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता, पण आहे ना बघा असं खलबत्त्यामध्ये ना कुटून घेतलं ना अगदी ओबडधोबड तर आहे ना त्याचा सुगंध तर छान सुटतोच, शिवाय ना दाताखाली हे मसाले आले ना तरी चव सुद्धा खूप छान लागते बरं का. ते बघा थोडासा वेळ लागतो पण आहे ना असं वाटून घेतलं ना तर आपण जी मासवडी बनवतो ना त्याला चव खरंच खूप छान लागते. आणि हे बघा अगदीच बारीक केलेले नाहीये, थोडीशी भरड ठेवलेली आहे. आणि खलबत्त्यामध्ये केले ना तर चव तर खरंच खूप छान लागते त्या मासवडीला. आणि तुम्ही जर अशी जर केली ना तर तुम्ही नॉनव्हेज खाणं सुद्धा विसरून जाल, इतकं सुंदर लागते. आणि आपल्याला ती तुम्हाला मी म्हणजे काय होतं ना जे नवीन शिकणारे असतात ना त्यांना सुद्धा अगदी सहज आणि पटकन समजेल इतकी व्यवस्थित ही पद्धत दाखवली आहे मी. तर हा मसाला बघा सुका मसाला एका साईडला करायचा आहे. आता यामध्ये जो आपण भाजलेला मसाला होता ना तो घ्यायचा आहे, खोबरं आणि कांदा. आता यामध्येच ना आपल्याला आलं घाल घालायचंय अर्धा इंच, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालणार आहे मी. आता यामध्ये ना एक चमचा कारळ्याचं कूट घालायचा, एक चमचा घरगुती लाल तिखट. तर हे ना आमचं सातारे साईडचं घाटी मसाला आहे. यामध्येच घालायचे आपल्याला चवीनुसार मीठ. आता यामध्ये घालूया पाव चमचा हळद आणि आहे ना हे बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेले, एक चमचा गोडा मसाला. तर गोडा मसाला जर तुम्हाला घालायचा नसेल ना तर तुम्ही आहे ना एकदा किचन किंग मसाला घालून बघा. आणि आता यामध्ये ना आपल्याला पाणी न घालता हे चांगलं कुटून घ्यायचंय यामध्ये. ते बघा चांगलं असं कुटून घेतले आणि यामध्ये ना मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. ज जे ना खोबऱ्याचं तेल सुटतं ना त्या तेल खोबऱ्याच्या तेलामध्येच आपल्याला हे चांगलं वाटून घ्यायचंय. आणि बघू शकताय अगदीच बघा मेणासारखा वाटून घेतलाय हा मसाला आणि हा एका डिशमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. सुगंध आहे ना या मसाल्याचा आहे ना खरंच खूप छान सुटतो. आणि या ह्या मसाल्यामुळेच आहे ना जी मासवडी आपण करतो ना त्याला चव छान येते. आता हा मसाला आणि हा मसाला आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे.
ते बघा, हा चांगला असा मिक्स करून घेतलाय. आता हा मसाला ना आपल्याला साईडला ठेवून घ्यायचा आहे. तर आता करायचा आहे आपल्याला वरच्या आवरणाचा मसाला. तर इथं कोथिंबीर घेतली आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलाय, आल्याचा तुकडा घेतलाय आणि हे ना आपल्याला अगदी ओबडधोबड वाटून घ्यायचंय. आणि मसाल्याचा खलबत्ता होता म्हणून मी धुवून घेतलाय बघा. आणि अगदी बारीक फाईन पेस्ट नाही करायची आणि यामध्ये ना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. ते बघा, मसाला आहे ना चांगला असा कुटून घेतलाय आणि बघू शकताय अगदी ओबडधोबड वाटून घेतलेला आहे. जास्त पाणी घातलेलं नाही आणि पाण्याचा अजिबात वापरच केलेला नाहीये. आता इथं ना कढई ठेवली आहे गरम करायला आणि त्यामध्ये ना आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचंय. आता यामध्ये घालूया जिरं आणि जिरं छान असं फुललं पाहिजे. आता जिरं छान फुललं की यामध्ये ना आपल्याला हा तयार केलेला आपण हिरवं वाटण आहे ना ते घालून घ्यायचंय. यामध्ये घालूया थोडंसं हिंग. आता हा मसाला आहे ना आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे तेलावर. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि मिठाचं मीठ आहे ना जरा बेताना घाला, कारण आपण आतल्या आवरणामध्ये सुद्धा मीठ घातलेले. यामध्ये ना हळद घालूया पाव चमचा आणि छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, मसाला चांगला असा परतून निघालाय. आता यामध्ये ना पाणी घालूया. तर एक वाटी मी पाणी घातलेले आणि हे खलबत्ता धुतलेलं अर्धी वाटी, तर टोटल आहे ना दीड वाटी पाणी घातलेले. आता या पाण्याला आहे ना चांगली उकळी काढून घेऊया. ते बघा, पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता दीड वाटी आपण पाणी घेतलं होतं, त्यासाठी ना इथं एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि हे बेसन आहे ना आपल्याला हळूहळू यामध्ये घालायचंय. जर तुम्हाला आहे ना गुठळ्या मोडायला कठीण जात असेल ना तर त्यावेळेस आहे ना तुम्ही गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यामध्ये ना आपल्याला हळूहळू हे पीठ घालून घ्यायचंय आणि सतत हलवत राहायचंय. तर राहिलेले हे सगळं पीठ घालून घेते आणि ह्या गुठळ्या आहेत ना आपल्याला व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत. तर बघा, एक वाटी बेसन पीठ आणि दीड वाटी पाणी, अगदी व्यवस्थित मेजरमेंट होतं. अजिबात जे नवीन करणारे असतात ना त्यांना सुद्धा फसणार नाही तितकं व्यवस्थित होतं हे.
जे नवीन शिकणारे असतात ना त्यांना गाठी मोडायला जमत नाही, तर तुमच्यासाठी ना एक ट्रिक सांगते मी. आता बघा यामध्ये थोड्या थोड्या तुम्हाला गाठी दिसत असतील, तर मग काय करायचं, तर इथे ना हा मॅशर घेतला आणि या मॅशरने ना आपल्याला चांगले असे यातल्या गाठी आहेत ना चांगल्या अशा मॅश करून घ्यायच्यात. एखाद दुसरा मिनिट लागतो पण अगदी गाठी आहेत ना त्या व्यवस्थित अशा फुटल्या जातात. आता ज्यावेळेस आपण मासवडी थापतो ना त्यावेळेस सुद्धा बघा मासवडीला चिरा पडत नाहीत ही स्टेप केली तर. ते बघा आणि बघू शकताय तुम्ही गाठी यातल्या अगदीच व्यवस्थित आणि सहज अशा मोडल्या जात आहेत. तर यातल्या गाठी सगळ्या फोडून झाल्यात, आपण हे ना पीठ व्यवस्थित असं काढून घेऊया. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तर दोन मिनिटं झालेत, आपण चेक करूया. ते बघा पीठ छान असं शिजून निघतंय आणि पीठ शिजलंय की नाही हे कसं ओळखायचं, ते बघा ज्यावेळेस आहे ना गोळा अ गोळा व्हायला तयार होत असतो ना त्यावेळेस आहे ना समजून जायचं की आपलं बघा पीठ रेडी होत आले. तर अजून आहे ना आपल्याला एखाद दुसरा मिनिट आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचंय. यावर आहे ना परत एकदा झाकण ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेऊया. तर आता दोन मिनिटं झालेत, आपण चेक करूयात. ते बघा पीठ आहे ना छान असं शिजलेलं आहे आणि गोळा पण बघू शकताय तुम्ही छान असा गोळा तयार होतोय. आता यामध्ये ना तुम्ही म्हणजे माझी आजी तरी घालायची, तर यामध्ये ना आपल्याला इथं कच्चं तेल घेतलंय मी आणि अर्धा चमचा आपल्याला कच्चं तेल घालून घ्यायचंय. कच्चं तेल घातलं ना तर गोळा तर छान आपला होतोच, शिवाय चव सुद्धा छान लागते बघा. आणि एखाद दुसरा मिनिट छान असं फिरवून घ्यायचंय. आपलं हे पीठ आहे ना तयार झालेलं आहे. आता इथं पाट घेतला आणि या पाटाला आहे ना सुती कपडा लावून घेतला. यावर आहे ना आपल्याला थोडंसं आहे ना पाणी लावून घ्यायचंय. थोडासा ओलसर करून घेतला ना कपडा की मासवडी करायला सोपं जातं. आता यावर आहे ना थोडंसं किसलेलं सुकं खोबरं घालून घ्यायचं, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि शिजवलेलं पीठ. आणि हे ना थोडंसं हात ओला करायचंय. आणि जे आपण पीठ कढईमध्ये होतं ना तर ते पीठ सुद्धा झाकून ठेवायचं. थोडासा हात ओला करून घ्यायचा पाण्याने.
कारण पीठ गरम असतं आणि हाताला चिटकतं, त्यामुळे ही स्टेप जरूर करा. त्यांनी काय होतं ना, थापायला अगदी एकसारखं येतं आणि अगदीच पातळ नाही थापायचं. ते बघा अगदी एकसारखं हे करून घेतले. आणि जो आपण मसाला केला होता ना तो मसाला आपल्याला यावर असा ठेवून घ्यायचा आहे. तर मासवडीतला आहे ना मसाला घा टाकताना आहे ना कंजूसपणा नाही करायचा, कारण या मसाल्यामुळेच याला चव असते. आणि पूर्ण असा एका साईडला आपल्याला असा हा ठेवून घ्यायचा आहे आणि चांगला असा दाबून घ्यायचा आहे. कोपरा घ्यायचा आहे आपल्याला, यावर असा दाबून घ्यायचा आहे आणि यातला हा कोपरा घ्यायचा आणि तो यावर असा दाबून घ्यायचा आहे. आणि ही आहे ना स्टेप तुम्ही ज्या वेळेस आहे ना गरम गरम असतं ना तेव्हाच करायची आहे. आणि याला ना असा माशाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता चेक करूया. ते बघा परफेक्ट असा माशासारखा आकार आलेला याला. आणि ही आहे ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय, गरम असताना कट नाही करायचं. ते बघा इथे आहे ना अशा दोन्ही मासवड्या आपण करून घेतल्यात आणि आता ह्या साईडला ठेवूया. आणि मासवडीचा जो रसा असतो ना तो रसा कसा करायचा आहे तो बघूया. आता इथं ना मी कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये ना आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा ना आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. ते बघा कांदा आहे ना चांगला असा भाजलाय. आता यामध्येच ना आपल्याला इथं सुकं खोबरं घालून घ्यायचंय दोन चमचे. सुकं खोबरं सुद्धा छान असं कलर येईपर्यंत भाजून घेऊया. आता यामध्येच ना आपल्याला आता यामध्येच ना दोन चमचे तांदूळ घालायचे. तांदूळ सुद्धा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि इथं दोन चमचे ना इथं चणा डाळ घेतली आहे बघा. आणि चणा डाळ सुद्धा आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. आणि चणा डाळ आणि तांदूळ घातला ना जो आपण रसा करतो त्याला, तर आहे ना अगदी मटणाला मागं सारं इतका चविष्ट हा रसा लागतो. आता यामध्येच ना पाच सहा लसणाच्या आता यामध्येच ना आपल्याला पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आणि या पाकळ्या सुद्धा चांगल्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. यामध्येच घालायचे आपल्याला एक इंच आलं, थोडासा एखाद दुसरा मिनिट परतून घेऊया चांगलं. आता मसाला ना आपला रेडी झालाय, काढून घेऊया. आता यामध्येच ना आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि इथं ना एक टोमॅटो घेतलाय बारीक चिरलेला. आता यावर झाकण ठेवूया आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून हा बारीकसर वाटून घेऊया. मसाला चेक करूयात. ते बघा, कमीत कमी पाण्याचा वापर करून अगदी बारीकसर असा मसाला वाटून घेतलाय. आता इथं कढई ठेवली गरम करायला आणि यावर ना यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचंय. आता हे मगाचंच मसाल्याचं तेल होतं म्हणून तेच वापरलंय मी. आता यामध्ये ना आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे चांगला. मसाला आहे ना चांगला असा परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आणि मसाला भाजलेला होता त्यामुळे ना जास्त परतायची सुद्धा बघा गरज लागत नाही. आज आपोआप आहे ना यातनं तेल सेपरेट होताना दिसत असेल तुम्हाला. आता यामध्ये ना एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे, घरगुती कांदा लसूण मसाला. चांगला हा मसाला आहे ना परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. बघा मसाला सुद्धा चांगला असा भाजलेला आहे, तेल छान सेपरेट व्हायला लागलं यातलं. आता यामध्ये ना आपण मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आणि एक सारखं असं हलवून घ्यायचं. आता तुम्हाला आहे ना जितपत पातळ घट्टसर हवा असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं ऍडजस्टमेंट करा. तर मासवडीचा जो रस्सा असतो ना तो थोडासा बघा पातळ असतो, अगदीच घट्टसर नसतो. तर आहे ना खरंच मटणाला सुद्धा मागं चालेल इतका चविष्ट झालाय हा रस्सा. आणि सेम माझी आजी जशी करायची ना सेम तशीच चव आली याला. आता या रशाला आहे ना आपण एक खळखळून उकळी काढू काढून घेऊया. आता रशाला उकळी येते तोवर ना आपण ही मासवडी आहे ना कट करून बघूया. ते बघा अजिबात अशी चीर वगैरे जात नाहीये, अगदी व्यवस्थित अशी कट सुद्धा होतीये. आणि अगदीच पातळ नाही करायची, थोडीशी लांब लांब कापायची ही मासवडी. एक बघूया बघ आपण, ते बघा अगदी सुरेख अशी झालेली आहे. आणि मसाला सुद्धा बघा अजिबात निघालेला नाहीये यातला. आता हे जे मासवडीचे जे कटिंगचे जे भाग असतात ना पुढचा आणि मागचा, तो मी आहे ना काय करायचं आपल्याला हा वेस्ट नाही जाऊन द्यायचा आहे, सगळा यामध्ये मसाला वापरलेला आहे आपण. तर हा मसाला आहे ना आपल्याला यामध्ये असा घालून घ्यायचा आहे, त्यांनी चव तर छान येतेच, शिवाय आहे ना थोडंसं दाटसर सुद्धा होतं. ते बघा, आणि ह्याला मस्त अशी उकळी काढून घेऊया.
ते बघा, रस्सा सुद्धा छान असा तयार झालेला आहे आणि अगदीच पातळसर नाहीये आणि अगदी दाटसर नाहीये, अगदी परफेक्ट झालेला आहे. आणि रस्सा हा आहे ना आपला सर्व करण्यासाठी रेडी आहे. ते बघा, मस्त अशी झणझणीत आणि चटपटीत मासवडी आणि मासवडी बघू शकताय. त्यातला जो रस मसाला होता ना तो अजिबात असा बाहेर आलेला नाहीये. कट सुद्धा अगदी व्यवस्थित अशी झालेली आहे, कुठेही चीर पडलेली नाहीये बघा. आणि हा मस्त चमचमीत असा रसा खूप मस्त असं बेत होतो. आणि थंडीमध्ये जर असं काही झणझणीत खावंसं वाटत असेल ना तर एकदा असा हा बेत करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या आजीची किंवा आईची कोणती रेसिपी आवडते ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच पारंपरिक आणि अगदी झटपट सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.